ती कोमलकडेच होते आणि मी थांबलो होतो जेवण करायसाठी घरी. पण अचानक आमच्या बाईने जे आहे ते हातपाय वाकडे करून टाकले आणि डोळे पण पांढरे केले. आणि तिनं तिच्या दोन वर्षाच्या याच्यामध्ये पहिल्यांदा असं केलं. नहीं नहीं वैसे नहीं, जीन्स में ही बताओ.
वैसा
टी शर्ट है ना इसके अंदर?
टी शर्ट आहे. ही पॅन्ट आहे का?
ठीक है, इसका देखो बोल जरा भैया.
प्राइस
हां, तर आम्ही आलेलो आहे रुद्रासाठी कपडे घेण्यासाठी. तर हा ड्रेस बघा, छान वाटतोय ना?
मोठा आहे का थोडा?
हाँ, तो इस पे दिखाओ ना भैया, कितना तक हो जाएगा ये तो.
इसका बताऊँ क्या?
हाँ,
देखो ना,
हे बघा, हा पण एक छान आहे, पण तो ठीक वाटतोय मला.
मला छान आहे.
वो बता, पूछू पूछ के बताओ ना एक बार.
तेरह पचास, तेरह पचास, ग्यारह सौ, ग्यारह सौ में
परीसाठी बघायचं का आता?
नाही नाही, परत परत आहे ना तर एक
लेडीज़ भी है यानी छोटी बच्ची का, बच्चे का खाली.
लेडीज में बच्ची बच्चे।
ओके. तर आम्हाला जायचं आहे ताईकडं, पण अचानकपणे परी रात्रीपासून रडू लागली. रडू म्हणजे तिची तब्येत खराब झाली पूर्ण. आणि हो ना बा ना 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 रडू नाही, खूप तब्येत खराब झाली.
नाही नाही नाही, रडू नाही
हे बघा,
नाही, नाही रडू ना.
रडू नाही बाळा, रडू नाही, रडू नाही. आणि चला उठा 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 उठा. तुला यायचं ना आत्तूकडं? हां उठा मग, चला. हां चला उठा, उचल चल, उचल तिला, आवर चल.
चल खाली.
हां चल. आणि आज संडे आहे तर दवाखाना पण उशिरा उघडणार आहे, अकरा साडे अकरा वाजता. तर तिला पहिले दवाखान्यात न्यायचं आहे. बघू जमलंच तर जाऊया, नाही तर मग कॅन्सल करूया. आणि तुम्ही याच्या आधी बघितलं असेल की आपण शॉपिंग पण केलेली आहे. चला खाली घेऊन चला तिला. चला शिरा खाती शिरा? हां जा शिरा द्या परीला जरा.
हा शिरा खाते भेटली ना, शिरा नाही आवडत मला.
हां तर असं काही बरं ठीक आहे. चल एक हाय कर. हां इकडे बघ, इकडे बघ. हां इकडे इकडे बोल, इकडे बोल. हाय कर, पप्पी दे ना यार. हां एवढी आजारी आहे तरी बी एवढी पप्पी गिप्पी देती.
हो नाही नाही नाही, तुला नाही, तुला नाही. चल तुझं तुझं औषध घेते ना एक.
हां तर असं काही झालेलं आहे.
चला चला चल.
हां चला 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 चला.
तर मेन म्हणजे तिची झोप पूर्ण झालेली नाही आहे. रात्री एक वाजल्यापासून ती रडतीच आहे. अं, तिचं पोट दुखत होतं, काय काम आहे, सकाळी उठली, शी पण झाली तिला बरीच आणि ताप पण आली लगेच. कदाचित पोट दुखत असेल, लहान लेकराचं लवकर कळून येत नाही आणि घरात औषध नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला आहे. आता दहा वाजलेत. आता मी पटकन दिवशी दवाखान्यामध्ये जातो आणि बघतो काय मेळ लागतोय. दवाखाना डॉक्टर आहे, परत आज संडे असल्यामुळे डॉक्टर पण येत नाहीत लवकर. तर तिला पहिले दवाखान्यात घेऊन जातो. तिची तब्येत वगैरे ओके असेल तर दुपारी आपण निघूया, नाही तर मग आपला पूर्ण प्रोग्राम जो आहे तो कॅन्सल होऊन जाणार आहे. रुद्राच्या बड्डेला आपल्याला जाता येणार नाही आहे, शेगावला पण जाता येणार नाही आहे, कारण की परीची तब्येतच खराब म्हटलं तर आपण कुठं जाणार, हो की नाही? तर पहिले आपल्या लेकराचं बघावं लागणार आहे, नंतरच आपल्याला काय आहे ते हँडल करावं लागणार आहे. तर चला आता मी बघतो दवाखाना वगैरे काय नियोजन लावतो जरा आणि एक दोन मिनटात तुम्हाला भेटतो. तर बघा आम्ही आलो आहे फायनली गच्चीवर आणि परीचं रडणं पण जरा थांबलेलं आहे, कारण की ती चिक्याला बघतीये. कुठे चिक्या, कुठं कुठं कुठे चिक्या, आवाज दे, आवाज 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 दे, आवाज दे, चिक्याला आवाज दे.
ए गाढवा, ए ए ए ए ए त्याची प्लेट काय
अरे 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 बाई, बाई, बाईची प्लेट. बाई बाई बाई, बाई, का
चिक्याला थोडंसं हे करावं लागतं, नाही तर तो खूप लाडा देतो. हे बघा अंगावर मुत अं, सुसू करतो बघा. <laughs> जरा असं खेळावं लागतं स- चिक्यासोबत, त्याला खेळायला आवडतं बरं का असं. हे बघा, आहे का, हे बघ, हे बघा, उर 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 उर, पकड पकड.
इकडं कर बाई, बाई जेवायले.
<laughs> चिक्या चिक्या खाली खाली, अंगावर नाही, अंगावर नाही, अंगावर नाही, अंग मात्र कपडे घातले मी. चल हो तिकडे, तिकडं तिकडं एका साईडला जा.
मारू का?
हां इकडे. परी तुला चिक्का आवडतो? परी, परी तुला चिक्का आवडतो?
हा मग लय आवड.
इकडे बघ परी, चिक्का आवडतो तुला? परी मी खाऊ, मी खाऊ?
नाही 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 नाही.
आता दवाखान्यात घेऊन जातो परीला थोड्या वेळामध्ये मी आणि बघतो काय मिळालं तर. चिक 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 चिक.
त्याला टाकू, त्याला टाकू, त्याला टाकू.
बाय खाल्लं ना. आता कशी करू?
चिक्या शिरा खातो बा परीचा. परी तुझा शिरा, शिरा खाल्ला परी तुझा?
हा, आता परी खाती.
वा चांगले. तर आम्ही आलेलो आहे आता दवाखान्यामध्ये परीला घेऊन. परी कुठं आलो आपण? आता तिला अजून माहिती नाही डॉक्टरकडे जायचं आहे, म्हणून ती सध्या व्यवस्थित आहे, नाही तर ती सुद्धा रडेल. आणि आज गणिमत डॉक्टर साहेब अकरा वाजता आलेले आहे, संडे असूनही. तर मी आधी व्हिडिओ शूट केला तेव्हा दहा वाजलेले होते, आता अकरा वाजलेत. आता आम्ही दवाखान्यात आलेलो आहे. आता याची ट्रीटमेंट वगैरे घेऊया, बघूया काय सांगता डॉक्टर. तर जमलं तर जायचं आहे, नाही तर मग कॅन्सल. आता सत्तर टक्के तर कॅन्सल झालं आज जाणं. कोमल कसं वाटतंय का कॅन्सल झालं तुझं जाणं?
काय आता काय दुखल्याचं काय सांगू शकत नाही ना बाबा.
तेच ना, रात्रपर्यंत व्यवस्थित होती, अचानकपणे तिची तब्येत खराब झाली, त्याला आपण काहीच करू शकत नाही.
दुखला आल्यावर काय समजत नाही काय
बाळा तुला काय झालं ग? बाळा तुझं पोट दुखतं? पोट दुखतंय? काय झालं तुला?
कसं चाललंय तिला?
थांबा मी कॅमेरा पुसतो एकदा.
बुरस बुरस चाललंय.
हां बाळा, एकदा आत्याला आवाज दे, तुझ्या आत्याला आवाज दे.
पाणी नाही इथं.
बरं हॅपी बर्थडे म्हण, हॅपी म्हण रुदूला, म्हण हॅपी, हॅपी म्हण हॅपी.
हात मिळवते ते.
आज मूडच नाही आहे. आज रुद्राचा बड्डे आहे, तर सगळ्यांना विश करा रुद्राला. रुद्राच्या रुद्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं काही जमलं नाही, तर जमलंच तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कळवू. कितवा नंबर आहे आपला?
आठवा.
आठवा नंबर आहे का? आठवा नंबर आहे, ते तर लवकर आलो आहे म्हणून ठीक आहे. आणि आज इकडे बाजार भरतोय, तुम्हाला पलीकडे थोडा बाजार दिसेल बघा, खूप मोठा बाजार भरतो आमच्या इकडे, रविवारचा बाजार. जालन्यातले जे लोक आहेत त्यांना माहिती असेल रविवारचा बाजार कुठं भरतो, काय भरतोय. आणि आज माझं पण दुकानातलं काही मिळ नाही, अकरा वाजले तरी. आता भावाला पाठवले दुकानामध्ये, पण बघूया आता काय होतंय. तर इथं पटकन दिवशी ट्रीटमेंट घेऊया आणि लागलीच आपण घरी जाणार आहोत, कारण की तिला थोडं खाऊ घालू. सकाळी थोडा शिरा खाल्ला तिने चिक्याच्या नादामध्ये, पण बघूया आता काय होतंय. तर चालायचं. आज कोमलनं साडी बघा नवीन घातलेली आहे, मी सुरतून आणली होती, फर्स्ट टाईम सुरतला गेलो तेव्हा आहे ना, तेव्हा आणलेली आहे. तर ती आज घातली, बऱ्याच दिवसांनी त्याचा योग निघलेला आहे. तर चला जाऊया आतमध्ये आणि बघूया डॉक्टर साहेब काय म्हणतात. चलाच बाळा, चलायचं? हो चला. बघा खूप रडू आलंय आम्हाला. काहून आलंय माहिती आहे का? डॉक्टरांना हात लावलाय म्हणून. हो की नाही? हो की नाही? हां झालं. त्या बाहेर पाय, बाहेर पाय, ते फुगे आले पाय, फुगे दिसले, फुगे फुगे दिसले तुला? हां दिसले फुगे? ते गेले, ते गेले. घ्यायचे का आपल्याला? किती घ्यायचे? चार घ्यायचे आम्हाला फुगे, चार घ्यायचे मित्रांनो. आता तुम्ही म्हणसाल तो व्हिडिओ काऊन काढतोय, तर हे फक्त मन बहलवण्यासाठी चालू आहे बाबा. काय सांगा तुम्हाला, लय परेशानी बा आमची. <laughs> परेशान म्हणजे तशी काही वे- परेशानी नाही आहे. रड नाही, रड नाही. आले बाजारातून फुगे घ्यायचे. किती घ्यायचे फुगे? किती घ्यायचे? चार घ्यायचे. बाय मला देशील ना एक? मला देशील? हां मला एक देईन. हां एक तिच्या आत्याला देईन आणि एक भैयाला आणि एक मम्मीला. हां आणि तुला? तुला नाही पाहिजे? हम्म. तर चला आता औषध वगैरे घेऊया आपण आणि निघूया. कोमल घेते आतमधून औषध. चला. तर तुम्ही बघितलं असेल आपण दवाखान्यातून घरी आलतो आणि एक घंट्यानंतर अचानकपणे परीला परत दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं आणि आम्ही दोघंजण घरी आलेलो आहे हे सामान वगैरे घेऊन जाण्यासाठी. खूप धावपळ झाली अचानकपणे, कारण की ती कोमलकडेच होते आणि मी थांबलो होतो जेवण करायसाठी घरी. पण अचानक आमच्या बाईने जे आहे ते हातपाय वाकडे करून टाकले आणि डोळे पण पांढरे केले आणि तिनं तिच्या दोन वर्षाच्या याच्यामध्ये पहिल्यांदा असं केलं. तर लगेच गाडी घेतली आणि दवाखान्यात गेलो आहे, पण तिकडं काय ॲडमिट करायचं होतं, रक्त वगैरे चेक केले. बाकी आता आम्ही पण निघतोय पटकन दिवशी, जायचं आहे दवाखान्यामध्ये. आणि तिला अजून सलाईन लावलेली सध्या आणि ऑक्सिजनवर आहे आणि तिला आता ॲडमिट करून टाकलेलं, म्हणजे झोप झोपली आता सध्या, तिला इंजेक्शन दिलं झोपेचं. पण जातोय आता पटकन दिवशी, बघतोय द- दवाखान्यात काय मिळेल, कारण की आई तिथं बसलेली आहे आणि हे सामान घेण्यासाठी आलो होतो थोडंफार, हे तिथं ॲडमिट केलं आहे. तर बाकी कोमल तर रोड रोड बेजार झाले कोमलचे.
आजीबाई आहे मागं आणि आई दादा तिकडे आहे दवाखान्यामध्ये. तर चला आता मी जातोय दवाखान्यामध्ये तिकडे आणि नंतर तुम्हाला भेटतो.